र माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, र माझ्या जीवाची होती या कायली. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव म्हणून एक गाव होते. त्या वाटेगावात निवडुंगाच्या झुडपात पसरलेली मातंग समाजाची सात आठ घरे होते. त्यातल्या एका घरात एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अण्णा वाळूबाई यांनी एका गोंडस मुलाला जन्म दिला. पण मुलाच्या येण्याने आनंद पाय व्हायला पाहिजे होता, पण भाऊरावांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण त्यांच्याकडे बाळाला पाजायला बाळगुटीसाठी सुद्धा पैसे नव्हते. संध्याकाळची वेळ होती. भाऊराव विचार करत बसले होते. तेवढ्यात सुसाट घोड्याच्या धावणाऱ्या टापांचा आवाज झाला. तो घोडा मांग घोड्यापाशी जाऊन शांत झाला. अंधुक प्रकाशात जोराचा आवाज आला, अरे भाऊ, कोणी आहे का घरात? भाऊ धावत बाहेर आले. पाहतात तर समोर फकीरा उभा होता. फकीरा, कुठं गेला होतास? फकीराने सांगितले, इंग्रजांच्या क्रांतीची लूट करून आलो या. भाऊंनी फकीराला आत घेतले, पाणी दिले आणि फकीराने विचारले, माझी बहीण वाळूबाई कुठे दिसत नाही? तुझ्या बहिणीने आजच्याच दिवशी एका गोंडस मुलाला जन्म दिलाय, पण काय माझ्याकडे बाळाला पाजायला बाळगुटीसाठी सुद्धा पैसे नाहीये. तेव्हा फकीराने आपल्या पिशवीत हात घालून एक ओंजळ धन काढून वाळूबाईच्या पदरात टाकला आणि म्हणाले, ही क्रांतीची लूट आहे, या पैशानं बाळाला बाळगुटी बांध, म्हणजे पोरग क्रांतिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. फकीराचे ते शब्द खरे ठरले. भाऊरावांच्या पोटी आला तो वारणेचा वाघ, क्रांतिकारक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. नमस्कार, माझे नाव सावली सुनील कदम, विकास विद्या मंदिर सरनोबतवाडी. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे, पण ह्या छोट्या तुकारामाला सगळे अण्णा अण्णाच म्हणत. पुढे हेच नाव अण्णाभाऊ साठे म्हणून प्रचलित झाले. आपण जरी गरिबीत दिवस काढले तर आपल्या अण्णाला वाचता लिहायला यावे असे त्यांच्या आई वडिलांना वाटू लागले. पण खेडोपाडी जाती धर्माचा पगडा असणाऱ्या त्या काळात अण्णाला शिक्षणास स्थान नव्हते. वडिलांनी अण्णा अण्णाला शाळेत घातले, पण मास्तरांनी इतर मुलांसंगत न बसवता वर्गाच्या बाहेर बसवले. दिवस कसा बसा गेला. दुसऱ्या दिवशी काल दिलेले अक्षरे वाचून दाखवायला सांगितले. अण्णाला काही ते येईना, म्हणून मास्तरांनी अण्णाला छडीने बेदम मारले. अण्णाचा अंगठा फुटून रक्त वाहू लागले. दीड दिवसाची शाळा शिकून अण्णा घरी जात होते तेव्हा अण्णांनी अंगणातला दगड उचलून मास्तरांच्या दिशेने भिरकावून मारला. तो दगड मास्तरांना वर्मी लागला. तो दगड मास्तरांवर नव्हता, इतर मुलांच्या जाती धर्माची चपराक होती. वडिलांनी अण्णाला शा मुंबईला घेऊन जायचे ठरवले. तिकिटाला पैसे नव्हते म्हणून चारशे पन्नास मैलाचे अंतर पार केले. गरिबीने ताटात सुटाची झाली तयारी माझी मुंबईला जायची. वेळ होती ती भले पाट्याची, बांधा बांध झाली तुकड्या भाकर तुकड्याची. मुंबईला आल्यावर कोळसे उपटणे, गिरणीत झाडू मारणे, फेरीवाल्यासंगट फिरणे अशी मिळतील ती कामं करू लागली. हळूहळू त्यांनी वरून येता जाताना दुकानावरची अक्षरे वाचू लागली. हळूहळू त्यांना वर्तमानपत्रही वाचू येऊ लागले. जे होणारे हाल, मजुरांचे हाल यावर त्यांना काहीतरी लिहू असे वाटले. स्टालिनग्राडचा पोवाडा लिहिला. वैजयंता कादंबरी, फकीरा या कादंबरीला उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला. एकदा कुणीतरी अण्णाला गमतीने विचारले, अण्णा तुमच्या झोपडीचा दरवाजा इतका लहान का आहे? तेव्हा अण्णांनी बी गमतीने उत्तर दिले, माझ्या घरी पंतप्रधान नेहरू जरी आले तर त्यांना वाकूनच यायला लागेल. धन्यवाद.